THE बहुजन आवाज.
संपूर्ण महाराष्ट्रासह यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा सततधार पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे शेकडो एकर जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही सर्व जमीन पाण्याखाली गेलेली आपल्याला दिसत आहे आणि या शेतीचे शेती मालक शेतकरी सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण उपस्थित आहो हरू या शिवारामध्ये आणि या हरू या शिवारामधील हे शेतजमीन आपण पाहत आहात आणि या शेतीचे शेती मालक सुद्धा आपल्यासोबत येथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया परिस्थिती नेमकी काय आहे ते. तर काय नाव भाऊ आपलं?
विजेंद्र श्रीराम सावदे, हरू.
तर हे शेती किती एकर शेती आहे?
3 एकर.
तर आम्ही पाहतो आहे या शेतीमध्ये संपूर्णतः पाणी गेलेलं आहे आणि हे संततधार पाऊस असल्यामुळे संपूर्णतः शेतीवर हे पाण्याने सावट टाकलेलं आहे आणि ही शेती संपूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. कपाशीचं पीक आपण पाहतो आहे, तर नेमकी काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
पूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं पाण्यानं, नष्ट झालेला, तूर तर जळाली.
हो. हो.
हे सतत पराठी सुद्धा जळाली.
हो.
हे 3 वर्षे झाली सतत. शासनाची काही मदत नाही. विमा काढून विमा क्लेम केला तर कोणीही पाहायला आलं नाही.
बरं, हे नेमकं अशी परिस्थिती 3 वर्षापासून झाली आपण म्हणत आहात, तर कशामुळे होत आहे, काय सांगाल?
पाण्यामुळे, सतत पाण्यामुळे.
हो.
हे रोडचे जे नाले आहे, खोलीकरण नाही, एक वेळ काढली ते बुजल्या गेल्या.
हो.
कोणी त्याकडे लक्ष देत नाही.
हो.
त्यामुळे पाणी तिकडे पाझरते शेतात नाही.
आता हे रोडसाठी खणलेले जे नाले आहे साईडच्या, त्याचं पाणी शेतात येते असं म्हणता का तुम्ही?
हो, साईडच्या. हो, ते नाल्याचे पाणी आहे ते पाझरते आणि वरचं पाणी ते पूर्ण पाझरते वावरात.
हो, हो. तर आपण पाहू शकता, अक्षरशः संपूर्ण शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि संपूर्णतः हे कपाशीचं पीक पाण्याखाली गेलेलं आहे. आणि पाहू शकता, हे संपूर्ण कपाशीचं पीक आता हाताशी लागणारं नाही आणि यामधील तूर सुद्धा संपूर्ण जळली अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे. संपूर्णतः कायमची गेलेली आहे. आता कपाशीचं पीक आपल्याला दिसत आहे आणि या पिकामध्ये आपण पाहू शकता, संपूर्णतः हे पाण्याखाली गेल्यामुळे यांची मुळं सुद्धा संपूर्णतः ठिसूळ झालेली आहे. निसर्गाचा हा जो कहर आहे, हा कहर या संपूर्ण शेतावर बरसलेला आहे आणि संपूर्णतः हे शेतीतील कपाशी पीक पाण्याखाली गेलेलं आहे. आता यामधून शासन प्रशासन या शेतकऱ्याला काय मदत करते हे पाहणे गरजेचं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.